नमस्कार. चला, आज भारत आणि ब्राझीलच्या हवामानाची तुलना करूया. हा विषय समजायला सोपा तर आहेच, पण आपल्या बोर्ड परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका. या चित्रांकडे जरा बघा. एका बाजूला ब्राझीलमध्ये जमीन कोरडी ठाक पडली आहे, भयंकर दुष्काळ, आणि दुसऱ्या बाजूला भारतात पुराचं थैमान. कमाल आहे ना? एकाच वेळी दोन मोठ्या देशांमध्ये हवामानाची ही अशी दोन टोकं का दिसतायत आपल्याला? आणि नेमका हाच आहे आपल्या आजच्या चर्चेचा मुख्य प्रश्न. ब्राझील आणि भारत या दोन्ही देशांच्या हवामानात इतकी विविधता का बरं आहे? चला तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया.
तर हे उत्तर शोधण्यासाठी आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी हवामानातील विविधता, मग तापमान आणि पृथ्वीवरचं त्यांचं स्थान, त्यानंतर पाऊस आणि वारे कसे काम करतात, मग डोंगर पठारांचा काय प्रभाव पडतो आणि शेवटी या सगळ्याचे परिणाम काय होतात.
चला तर मग पहिला मुद्दा घेऊया, तापमान आणि अक्षवृत्तीय स्थान. सोप्या भाषेत सांगायचं तर हे देश ग्लोबवर नेमके कुठे आहेत यावर तिथलं हवामान खूप अवलंबून असतं.
आता बघा, ब्राझीलचा विस्तार खूप मोठा आहे. त्याच्या उत्तरेकडून विषुववृत्त जातं, म्हणजे प्रचंड उष्णता, आणि दक्षिणेकडून जातं मकरवृत्त, त्यामुळे तिकडचा भाग थोडा थंड, म्हणजे समशीतोष्ण हवामानाचा आहे. आता भारताचा बघा. भारताच्या जवळजवळ मध्यातून कर्कवृत्त जातं, म्हणूनच आपण भारताला एक उष्णकटिबंधीय देश म्हणतो.
ओके, तर अक्षवृत्तीय स्थान कळालं. आता वळूया पुढच्या महत्त्वाच्या घटकाकडे, पर्जन्यमान आणि वारे. एक गोष्ट लक्षात ठेवा, पाऊस काही आकाशातून थेट पडत नाही, त्याला वाहून आणण्याचं काम करतात वारे.
इथे एक मोठा फरक आहे. ब्राझीलमध्ये पाऊस आणतात व्यापारी वारे, म्हणजे आग्नेय आणि ईशान्येकडून येणारे वारे. पण भारताची गोष्टच वेगळी आहे. आपला हवामान तर पूर्णपणे अवलंबून आहे त्या प्रसिद्ध नैऋत्य मोसमी वाऱ्यांवर, ज्यांची आपण सगळेच वाट बघत असतो, नाही का?
पण फक्त वारे असून भागत नाही. हे वारे कुठल्या दिशेने वाहतात आणि त्यांच्या मार्गात काय येतं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे देशातले डोंगर, पठारं हे ठरवतात की पाऊस कुठे आणि किती पडेल.
आणि इथे एक खूप महत्त्वाची संकल्पना येते, प्रतिरोध प्रकारचा पाऊस. हा शब्द परीक्षेसाठी पाठच करून ठेवा. म्हणजे काय, तर समुद्रावरून बाष्प घेऊन आलेले वारे जेव्हा एखाद्या उंच पर्वताला अडतात तेव्हा त्यांना वर जाण्याशिवाय पर्याय नसतो. वर गेल्यावर ते थंड होतात आणि त्यातलं बाष्प पावसाच्या रूपात खाली पडतं. सोपं आहे.
हे चित्र बघा, म्हणजे लगेच कळेल. पर्वताच्या ज्या बाजूला वारे येऊन धडकतात ना, तिथे ढग तयार होऊन भरपूर पाऊस पडतो. पण पर्वताच्या पलीकडची बाजू मात्र कोरडी राहते, कारण वाऱ्यातलं सगळं पाणी तर इकडेच पडून गेलं. या कोरड्या भागालाच म्हणतात पर्जन्य छायेचा प्रदेश.
आता हेच ब्राझीलमध्ये कसं होतं ते पाहू. पूर्वेकडून व्यापारी वारे येतात आणि त्यांना अडवतो अजस्त्र कडा. नावाप्रमाणेच हा एक मोठा अडथळा आहे. त्यामुळे किनारपट्टीवर खूप पाऊस पडतो. पण या कड्याच्या पलीकडे म्हणजे ब्राझीलच्या पठारी भागावर पाऊस खूप कमी पडतो, कारण तो भाग येतो पर्जन्य छायेत. आणि ब्राझीलमधल्या या पर्जन्य छायेच्या प्रदेशाला एक खास नाव आहे, अवर्षण चतुष्कोण.
नावावरूनच कळतंय की इथे दुष्काळी परिस्थिती असते. ब्राझीलच्या ईशान्य भागात हा प्रदेश आहे. हे नाव परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा.
सेम गोष्ट भारतातही होते. नैऋत्य मोसमी वारे अरबी समुद्रावरून येतात आणि त्यांना सर्वात आधी अडवतो आपला पश्चिम घाट. त्यामुळे कोकण किनारपट्टीवर मुसळधार पाऊस पडतो. पण पश्चिम घाट ओलांडल्यावर, म्हणजे आपल्या दख्खनच्या पठारावर पाऊस कमी होतो. तो झाला पर्जन्य छायेचा प्रदेश. पुढे हेच वारे उत्तरेकडे जाऊन हिमालयाला धडकतात आणि ईशान्य भारतात तर इतका पाऊस पाडतात की तिथेच जगातली सर्वाधिक पावसाची नोंद होते. चला, आता या सगळ्या हवामानाच्या पॅटर्नचे प्रत्यक्ष परिणाम बघूया. परीक्षेत अनेकदा असे टोकाचे आकडे विचारले जातात, त्यामुळे हा भाग जरा नीट ऐका. हा आकडा बघा, अकरा हजार आठशे बहात्तर मिलीमीटर. हे आहे मेघालयातल्या मौसिमरामचं वार्षिक सरासरी पर्जन्यमान. कल्पना करा, हे ठिकाण जगातलं सगळ्यात जास्त पावसाचं ठिकाण आहे. का? कारण तेच मोसमी वारे तिथल्या खासी टेकड्यांना अडतात. हा प्रश्न तर हमखास विचारला जातो.
आणि फक्त पाऊसच नाही, तापमानातही भारतात जमीन आसमानाचा फरक आहे. एका बाजूला राजस्थानचं गंगानगर, जिथे उन्हाळ्यात पारा पन्नास डिग्री सेल्सिअसवर जातो, तर दुसऱ्या टोकाला कारगिल, जिथे हिवाळ्यात तापमान उणे अठ्ठेचाळीस डिग्रीपर्यंत खाली येतं. अविश्वसनीय आहे ही विविधता.
ब्राझीलचं हवामान यामानाने बरंच सौम्य आहे, पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तो उष्णकटिबंधीय देश असूनही त्याच्या दक्षिणेकडील काही उंच भागांमध्ये कधीकधी बर्फवृष्टी झाल्याची नोंद आहे. हा एक महत्त्वाचा अपवाद आहे जो लक्षात ठेवायला हवा.
बरं, भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्या हवामान खात्यानुसार देशात अधिकृतपणे चार ऋतू आहेत. उन्हाळा, मग येतो पावसाळा, त्यानंतर असतो Monsoon परतीचा काळ आणि शेवटी हिवाळा. हे आपलं वार्षिक हवामान चक्र.
ओके, तर आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं ते सगळं या एका टेबलमध्ये मस्त बसवलं आहे. परीक्षेच्या आदल्या दिवशी रिव्हिजनसाठी ही स्लाइड परफेक्ट आहे. भारत विरुद्ध ब्राझील, हवामानाचा प्रकार, मुख्य नैसर्गिक अडथळा, पर्जन्य छायेचा प्रदेश आणि तापमानातील फरक, सगळं एका नजरेत. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. आत्तापर्यंत आपण डोंगर, वारे, समुद्र यांसारख्या नैसर्गिक घटकांबद्दल बोललो, पण माणसाच्या कृतींचा, म्हणजे जंगलतोडीसारख्या गोष्टींचा ह्या हवामानावर काही परिणाम होत असेल का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? यावर नक्की विचार करा.